नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आजकाल सगळीकडेच चर्चेत आहे. एक असं तंत्रज्ञान जे आपल्या नकळत आपल्या आयुष्याचा भाग बनलंय आणि आपलं भविष्य घडवतंय. हो, बरोबर ओळखलत. आपण बोलतोय कृत्रिम बुद्धिमत्तेबद्दल, म्हणजेच AI. चला तर मग एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया की हे नेमकं काय आहे. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न, हे AI म्हणजे नक्की काय? हा शब्द आपण सिनेमात, बातम्यांमध्ये, अगदी सोशल मीडियावर सुद्धा सतत ऐकतो. कधी वाटतं की हा आपला मित्र आहे, तर कधी वाटतं की हा एक मोठा धोका आहे. पण या सगळ्या गोंधळात याचा खरा आणि सोपा अर्थ काय आहे? एकदम सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर AI म्हणजे कम्प्युटर किंवा मशीनला माणसासारखं विचार करायला आणि शिकायला लावणं. म्हणजे बघा, जसं आपण आपल्या अनुभवांमधून शिकतो, चुकांमधून शिकतो, तसंच कम्प्युटरला प्रचंड डेटा वापरून शिकवलं जातं आणि या शिकण्यातूनच ते निर्णय घेऊ शकतात आणि त्यानुसार कामही करू शकतात. थोडक्यात सांगायचं तर ही मशीनला दिलेली एक प्रकारची कृत्रिम बुद्धी आहे. पण आता गंमत अशी आहे की AI हा एकच शब्द असला तरी त्याखाली येणारे सगळे तंत्रज्ञान सारखे नसतात. प्रत्येक AI एकाच लेव्हलवर काम करत नाही. त्याच्या क्षमतेनुसार त्याचे मुख्य तीन प्रकार पडतात, जे एकमेकांपेक्षा खूपच वेगळे आहेत. चला, ते समजून घेऊया. यातला पहिला प्रकार आहे नॅरो AI. हा तो AI आहे जो आपण आज जवळपास सगळीकडे वापरतो. हा AI फक्त एकच विशिष्ट काम अगदी परफेक्ट करतो. उदाहरणार्थ, गुगल ट्रान्सलेट फक्त भाषांतर करतं किंवा ChatGPT प्रश्नांची उत्तरं देतं. याच्या पुढची पायरी आहे जनरल AI. ही एक भविष्यातली कल्पना आहे जिथे मशीन माणसासारखं कुठल्याही विषयावर विचार करू शकेल. आणि तिसरा प्रकार तर सायन्स फिक्शन सिनेमांसारखा आहे, सुपर AI, जो माणसापेक्षा अनेक पटींनी जास्त बुद्धिमान असेल. सध्या यावर फक्त संशोधन सुरू आहे. आता AI म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर लगेच सिनेमातले रोबोट्स येतात, नाही का? पण खरं तर हे तंत्रज्ञान आधीच आपल्या रोजच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग बनलाय आणि अनेकदा तर ते आपल्या लक्षातही येत नाही. विचार करा, हॉस्पिटलमध्ये रोगांचं अचूक निदान करण्यापासून ते रस्त्यावर चालणाऱ्या ऑटोमॅटिक गाड्यांपर्यंत. आपल्या मोबाईलमधला सिरी किंवा गुगल असिस्टंटसारखा डिजिटल मदतनीस असो किंवा अनोळखी भाषा समजायला मदत करणारे ॲप्स, या सगळ्यांच्या मागे AI पडद्याआड काम करत आहे आणि आपलं आयुष्य खूप सोपं बनवत आहे. पण म्हणतात ना, प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, तसंच AIचंही आहे. एकीकडे हे तंत्रज्ञान आपल्यासाठी प्रचंड संधी निर्माण करतंय, तर दुसरीकडे काही मोठी आव्हानं सुद्धा उभी करतंय. आणि या दोन्ही बाजू समजून घेणं खूप महत्वाचं आहे. इथेच तर खरा संघर्ष आहे. एका बाजूला AIमुळे आपला वेळ आणि कष्ट वाचतात, तंत्रज्ञानाचे नवीन मार्ग उघडतात. पण त्याच नाण्याचे दुसरी बाजू पाहिली तर अनेकांच्या नोकऱ्यांवर होणारा परिणाम आणि आपल्या खाजगी आयुष्याच्या गोपनीयतेचा प्रश्न हे मुद्देही तितकेच गंभीर आहेत. म्हणजे एका बाजूला सुविधा आहे, तर दुसऱ्या बाजूला एक मोठी जबाबदारी.
आणि हेच या तंत्रज्ञानाचं सार आहे. आव्हानं जरी असली तरी AI हळूहळू आपल्या जीवनाचा एक असा भाग बनत आहे ज्याला आपण टाळू शकत नाही. जर याचा योग्य प्रकारे वापर केला तर मानवतेला एका नव्या उंचीवर घेऊन जाण्याची ताकद या तंत्रज्ञानामध्ये नक्कीच आहे. तर मग जाता जाता एक प्रश्न मनात येतोच की हे तंत्रज्ञान आपल्याला म्हणजे संपूर्ण मानवतेला नेमकं कुठे घेऊन जाणार आहे? याचं उत्तर तर आपल्याला भविष्यातच मिळेल, पण त्यावर विचार करायला लावणारा हा प्रश्न नक्कीच आहे.